आजच्या तंत्रज्ञानाचा कोण कधी आणि कोणता अनधिकृत फायदा घेईल याची कधी शाश्वती नसते. अशाच एका फिर्यादीच्या प्रोफाईलवरून फोटो घेऊन तिचा अश्लील फोटो तयार केला आणि त्याच फिर्यादीच्या टेलिग्रामवर सेंड केल्याने तिला अचानक धक्काच बसला. यावर तिने तात्काळ सायबर पोलीस गाठून तक्रार दिल्याने सायबर पोलिसांनी बारकाईने तपास करून अखेर त्या मोबाईलधारकाला ताब्यात घेतले.
जसा जसा तंत्रज्ञानाचा विकास होत आहे तसा तसा आपण त्याच तंत्रज्ञानाचा गैरफायदासुद्धा घेत आहे. कोणतीही माहिती आपण मोबाईल संकेतात मिळत असताना त्याच मोबाईलचं अनेक बहारदार गैरफायदा घेताना दिसून येत आहे. कोणाला बदनामीकारक मेसेज, कोणाच्या प्रोफाईलवरून फोटो चोरून त्याचा व्यक्तीचा अश्लील फोटो बनवणे असे करणे कायद्याने चुकीचे असताना सुद्धा एका मोबाईलधारक युवकाने याच बाबतीत वाममार्ग अवलंबला आणि अशीच घटना अमरावती शहरात तीस डिसेंबरला घडली. फिर्यादीच्या प्रोफाईलवरून फोटो घेऊन अश्लील फोटो तयार करून फिर्यादीच्या टेलिग्रामवर सेंड केला. हा मेसेज वाचताच फिर्यादीला धक्काच बसला. याशिवाय त्याने फिर्यादीच्या व्हॉट्सअप नंबरवर अश्लील चॅटिंग केली. याचीच तक्रार अमरावती सायबर पोलीस स्टेशनला केली असता पोलिसांनी मोबाईलधारक विरोधात कलम तीनशे चौपन्न अ ड सह कलम सदुसष्ट I T act गुन्हे दाखल केले. या प्रकाराची सायबर पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने तपास करून अखेर लोकेशननुसार धामणगाव रेल्वे तालुक्यातील निंबोरा बोडका येथे राहणारा अठरा वर्षीय रोहन विनोद कंगाले याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळील मोबाईल जप्त केला. ही कारवाई अमरावती शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने सायबर पोलीस निरीक्षक गजानन तामटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन कासार, पोलीस कर्मचारी शैलेंद्र अडर, प्रशांत मोहोड यांनी केली.